शेतकऱ्यांनी शेतातील नवनवीन ज्ञान व तंत्रज्ञान आत्मसात करण्यासाठी पाणी फाउंडेशन करमाळा यांच्या पुढाकारातून कृषी योद्धा शेतकरी गट फिसरे, राजेराव रंबा शेतकरी producer company Karmala, Kumbhargaon agro producer company यांच्या वतीने आज शुक्रवारी 27 डिसेंबर रोजी अथर्व मंगल कार्यालय करमाळा येथे कमलाई कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. या कमलाई कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळे स्टॉल उभारण्यात आले आहेत. या स्टॉलमध्ये रेडा, देश विदेशातील कुत्री हे विशेष लक्ष आकर्षित करीत आहेत. या कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साधारण 33 स्टॉल आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना नवनवीन पद्धतीने शेती करण्यासाठी उपयुक्त होणारे तंत्रज्ञान व साधने याचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. यामध्ये सौर ऊर्जाचा देखील एक स्टॉल लागलेला आहे. याशिवाय केळी, ऊस व यासह नवनवीन पिके घेण्याबाबतही मार्गदर्शनासाठी वेगवेगळे स्टॉल उभारण्यात आले आहेत. यामध्ये परिसंवाद देखील होणार आहेत. आज शुक्रवारी 9 वाजल्यापासून हे प्रदर्शन सुरू झाले आहे. यामध्ये केळी, टिश्यू कल्चर, डाळिंब, आंबा यासह वेगवेगळ्या प्रकारची तंत्रज्ञानाने विकसित असे रोपेही प्रदर्शनात ठेवण्यात आलेले आहेत. यामध्ये राज्य सरकारचा कृषी विभाग व महिला बचत गट यांचे देखील वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत. या कृषी प्रदर्शनामध्ये यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आहेत. या प्रदर्शनामध्ये सकाळपासूनच गर्दी झाली असून नाव नोंदणी करून या प्रदर्शनात प्रवेश दिला जात आहे. हे प्रदर्शन पाहण्यासारखे असल्याचे यावेळी उपस्थितांमध्ये चर्चा आहे. या प्रदर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केलेले आहे.
नमस्कार. काही क्षणातच कमलाई कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन फीत कापून होणार आहे. परिसरात असलेल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, प्रदर्शनाच्या कमानीच्या या ठिकाणी यायचं आहे. आपण कृषी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी कमानीच्या या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.